नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत काल शनिवारी भव्य निर्धार सभेचे आयोजन पीएल ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे यांच्या वतीने करण्यात आले होते. सातपूर सुवारबाबा नगर लोंढे प्रवेशद्वार येथील या भव्य निर्धार सभेच्या व्यासपीठावर केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, काकासाहेब मकासरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे, भूषण लोंढे, आमदार सीमाताई हिरे, रिपाई गटनेत्या दीक्षाताई लोंढे, मनालीताई जाधव, अजय बोरस्ते, मामा ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांचा भव्य सत्कार संपन्न झाला. या प्रसंगी आमदार सीमाताई हिरे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, लोकसभेचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
माझी ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक झाली होती त्यावेळेला देखील आपण इथे रामदासजी आठवले यांची सभा इथे घेतलेली होती आणि ही सभा घेतल्यानंतर खरोखर पूर्ण वातावरण इथलं बदललं होतं, कारण मोठ्या प्रमाणात इथे वसाहत आपली इथे आहे आणि त्यामुळे खूप मोठं चांगलं इथे मताधिक्य आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे इथे मिळालेलं होतं आणि त्यामुळे मला खात्री आहे की निश्चितच आपल्याला या लोकसभेसाठी हेमंत आप्पांना देखील मोठं मताधिक्य आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चित मिळेल.
विशेष उमेदवाराची इच्छा असल्यामुळं का ही सभा लोंढे मार्गात जावी, कारण लोंढे मार्ग हा जर नाव आला की सर्व मतदानाचे सर्व लोंढेच्या लोंढे माझ्या मागे पळतील. जो तिसऱ्या वर्षाचा इतिहास आहे तो सुद्धा मला संपन्न करता येईल, अशा पद्धतीनं ती यंत्रणा सक्षमतेने राबवायचा प्रयत्न केला. त्या अर्थानं मोदी साहेबांना आमचा इथला उमेदवार जरी हेमंत आप्पा असतील किंवा आमची भारतीताई असेल किंवा भामरे पाटील असेल, आम्ही त्यांना उमेदवार समजत नाही. आम्ही स्वतः उमेदवार आहोत, त्या पद्धतीने आम्हाला लढायचं आहे. तर बाबासाहेब आंबेडकर जरी संविधानाचे संविधान करते असले परंतु खऱ्या अर्थानं परिपूर्ण संविधान झालेलं नव्हतं. कारण जोपर्यंत काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा फडकत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं हे संविधान परिपूर्ण त्याचा वापर होत नाही असं आमचं मत होतं. आणि ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली नामदार आठवले साहेबांच्या ताकदीनं बरोबर त्यांच्या रेट्यानं तिथं तिरंगा झेंडा फडकला. याचा अर्थ तिरंगा झेंड्याला आम्ही महत्व देतो, पण त्यामध्ये असलेला आमचा अशोक चक्राला सुद्धा आम्ही त्याच पद्धतीने महत्व देतो. कारण
ही निवडणूक खऱ्या अर्थानं आपल्या देशाचं नेतृत्व कोणाकडे द्यायचं त्यासाठी ही निवडणूक आहे असं मला वाटतं. आपला देश हा प्रगतीपथावरती चाललेला आहे आणि म्हणून येत्या काळात त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान विराजमान करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. आपण देखील दहा वर्षापासून नाशिक लोकसभेच्या या ठिकाणी काम करतो. हे काम करत असताना सातत्यानं नाशिकच्या अनेक विकासाचे मुद्दे घेऊन नाशिकच्या विकासासाठी आपण काम केलं. आपण सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की येत्या वीस तारखेला परवा सोमवारी आपण सर्वांनी आपल्या सर्वच मित्रपरिवाराला, सर्व नातेवाईकांना या ठिकाणी सांगायचं आहे की धनु अनुक्रमांक दोन धनुष्यबाणाचं बटन दाबून आपल्याला प्रचंड मतांनी या ठिकाणी विजयी करावं. आणि मला निश्चित विश्वास आहे का आपल्या विजयामध्ये आर पी आयचा सगळ्यात मोठा वाटा या ठिकाणी राहील असा आपल्याला विश्वास आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तर केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी हेमंत गोडसे यांच्या कामाचे कौतुक व्यक्त करीत आपल्या खास शैलीत हेमंत गोडसे यांना मतदान करण्याचे उपस्थितांना आवाहन केले. तर महापालिकेत आरक्षण आल्यास प्रकाश लोंढे यांना महापौर करणार असल्याचेही सांगितले.
तुम्ही सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आन आणि निवडून द्या हेमंत गोडसेंचं धनुष्यबाण. तुम्हाला जेवढ्या मारायच्या असतील तेवढ्या मारा तुम्ही गप्पा, निवडून येणार आहे हेमंत आप्पा. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेसाठी वाटेल ती किंमत मोजायला तयार असणारे आम्ही लोक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी आम्ही वेळ आली तर देणार आहोत जान, कारण आम्हाला वाढवायची आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीची शान. हेमंत गोडसे अप्पांशी माझे अत्यंत जवळचे संबंध आहेत. दोन वेळेला शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेले हेमंत आप्पा दिल्लीमध्ये आपल्या नाशिकच्या प्रश्नांवरती सातत्यानं आवाज उठवताना मी पाहिलेलं आहे. अनेक वेळेला त्यांच्या आणि माझी भेट झाल्यानंतर नाशिक बद्दल त्यांनी अत्यंत आपुलकीनं माझ्याशी चर्चा केलेली आहे. नाशिकचे प्रश्न सुटावेत यासाठी त्यांनी सातत्यानं धडपड केली आहे. तिकीट मिळण्यासाठी थोडा उशीर झाला. मला खात्री होती की या ठिकाणी हेमंत आप्पा अत्यंत मनमिळाऊ माणूस आहे, माणसातला माणूस आहे, माणसांना न्याय देण्यासाठी सातत्यानं धडपड करणारा माणूस आहे आणि अशा व्यक्तीला, अशा नेत्याला तिकीट मिळावं अशा पद्धतीची आमची इच्छा होती. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान एवढं मजबूत आहे की त्या मग त्या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. जो कोणी त्याला हात लावेल तो उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे संविधान एवढं पॉवरफुल आहे, त्याच्यामध्ये एवढी पॉवर आहे, त्या संविधानाला कुणीच हात लावू शकत नाही. पण हे राहुल गांधीजी हे एकदम चवताळलेले आहेत, सभासद उद्धव ठाकरे एकदम एकदम तडपलेले आहेत. उद्धवजी, तुम्ही जर आमच्यासोबत राहिला असता तरी वेळ आली नाही तुमच्याकडून. धनुष्यबाण तुमच्या हातातून गेलेला आहे. धनुष्यबाण जाण्यासाठी तुम्ही जबाबदार आहात. मी ज्यांच्या बाजूला जातो ते निवडून येतात आणि मी ज्यांच्या विरोधामध्ये जातो त्यांचा सत्यानाश होतो. त्यामुळं अगोदर मला मिळू द्या, नंतर बघू तुमचं.
त्यामुळं तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. प्रकाश अत्यंत ऍक्टिव्ह असणारा का कार्यकर्ता आहे, सातत्यानं पक्षासाठी फिरत राहणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी पक्षाची बांधणी अत्यंत चांगली केलेली आहे. त्या काळामध्ये ज्यावेळेला महानगरपालिका होईल त्यावेळेला कधीतरी जर आपल्या शेड्यूल कास्टसाठी जर महापौरपद जर रिझर्व झालं तर त्यावेळेला प्रकाशला महापौर आपण केल्याशिवाय काय राहणार नाही. त्यासाठी नक्की हेमंत आप्पाचं सहकार्य लागेल. त्यामुळे आपल्याला हे सगळं काम हळूहळू करायचं आहे आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे हेमंत आप्पांना निवडून देण्यासाठी आणि नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी. त्या ठिकाणी हेमंत गोडसे जे आहेत ते अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आपले उमेदवार आहेत. आप्पा, महाविकास आघाड़ी वालों तुमको जो करना है वो करो आड़ से, लेकिन यहाँ चुनकर आने वाले हैं हेमंत गोडसे. तो हेमंत गोडसे या ठिकाणी चांगल्या मताने निवडून येणार आहेत. माझा पक्ष हेमंतजी आपल्या पाठीशी ताकदीने उभा आहे आणि आपल्याला निवडून येण्यामध्ये कसली अडचण येणार नाही. आम्ही आपल्या सोबत आहोत एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय. चला.
महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटनेचे संस्थापक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनात सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या भव्य निर्धार सभेसाठी परिश्रम घेतले. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.